कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी सुधाकर घारे यांची बिनविरोध निवड झाली असून सुतारवाडीत झालेल्या बैठकीला कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. विधानसभा निवडणुकीत निसटता पराभव पत्करूनही दुसऱ्या दिवशी जनतेच्या समस्यांवरती लक्ष केंद्रित करणाऱ्या घारे यांच्यावरती प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी विश्वास दाखवत जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. यावेळी तटकरे यांनी कार्यकर्त्यांना भावनिक मार्गदर्शन केले. अनिकेत तटकरे, सुप्रिया पाटील, मानसी म्हात्रे, अशोक भोपतराव, स्नेहल जगताप यांच्यासह जिल्हाभरातील मान्यवर उपस्थित होते. घारे यांच्या नेतृत्वामुळे राष्ट्रवादी पक्षात नवचैतन्य निर्माण झालं असून अनेक कार्यकर्ते पक्षात सक्रिय होऊ लागले आहेत. कार्यक्रमाच्या शेवटी अनिकेत तटकरे यांनी सर्वांचे आभार मानले.
राजकीयदृष्ट्या मित्र पक्षाकडून सुद्धा पालकमंत्री पदावर वाद निर्माण झाला, त्याच्या तपशिलामध्ये जाऊ इच्छित नाही. पण मधल्या कालावधीमध्ये तीन चार असे निर्णय पक्षाच्यासाठी अतिशय उपयुक्त झाले. पहिला निर्णय झाला सुधाकर घारेंचा. मी खरं सांगतोय की निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी अर्ज भरण्याच्या दिवशी ज्या पद्धतीने मित्र पक्षाच्याकडून एबी फॉर्म दिले गेले, हे जरा दोन दिवस मला आधी माहिती असतं तर कर्जत खालापूरला सुद्धा जसे महाराष्ट्रामध्ये देवळाली आज सरोज आहिरे आपल्या तिथले आमदार आहेत, सिंदखेड राजाचे आपले आमदार आहेत मनोज कायंदे, ते आपले आमदार आहेत, ती जागा आपल्याला सुटली. शंकर मांडेकर आज भोर मुळशीचा आमदार आहे, ती जागा आपल्याला सुटली त्या ठिकाणी होती. श्रीरामपूरची जागा लहू कानडे ही आपली जागा त्या ठिकाणी सुटलेली होती. या चारही ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे एबी फॉर्म शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजाच्या आत दिले गेले. थोडीशी पूर्वकल्पना असती तर कर्जत खालापूरला सुद्धा एबी फॉर्म दिला असता आणि आज आपला आमदार आपल्या सोबत बसलेला पाहायला मिळाला असता.
जे आजच्या अचानक माझ्यावर जो जी जबाबदारी आदरणीय साहेबांनी दिली, ती जबाबदारी घेत असताना साहेब मी मनापासून भारावून गेलेलो आहे. कारण आपल्या सर्वसामान्य एक कार्यकर्त्यावर तुम्ही एक जिल्हा अध्यक्षपदाची, पक्षाच्या जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी दिली, हे मला साहेबांनी सांगितलं नव्हतं, परंतु ही जबाबदारी मला मिळाल्यामुळे साहेब मी खरंच आपला रायगड जिल्ह्यातला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा अधिक बळकट आहेच, परंतु आपल्या सूचनेनुसार जिल्ह्यामध्ये मला अधिक बळकट करण्याचे आपण जो मला सूचना द्याल त्या सूचनेप्रमाणे मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल.